swamisamarth. panchamahayadnya काय असते ते आपण जाणून घेऊया. नित्यसेवेत या गोष्टीला बरंच महत्त्व दिलेलं आहे आणि panchamahayadnya म्हणल्यावर आपल्याला असं वाटतं की कोणता यज्ञ करायचा आहे, तर यज्ञ नसतो तो, एक साध्या साध्या गोष्टी असतात त्या आपल्या हातात रोज घडायला पाहिजे. आणि ते म्हणजे असते देवयज्ञ. म्हणजे दररोज सकाळी अग्नीला एक चमचा शुद्ध तूप घालायचे. तर तुम्ही एक चमचा शुद्ध तूप जरी घालू शकत नसाल, आता अग्नी कुठून आणणार? तुम्ही चूल पेटवत नाही, तुम्ही गॅस पेटवता, त्यामुळे तुम्ही एका पेपर जरी तुपामध्ये, शुद्ध गाईच्या तुपामध्ये जर बुडवून पेटवला आणि नमस्कार केला किंवा सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते हे जरी म्हणून पेटवला तर तो अग्नीला नमस्कारही होतो आणि तुमच्या घरचं अन्न जे आहे ते नैवेद्य म्हणून सर्व देवांना पण होतं. दुसरी गोष्ट आहे ऋषीयज्ञ. आणि दररोज गाईला एक घास अन्न द्यावे. आता तुम्ही गावात खेड्यापाड्यात राहत असाल तर तुम्हाला गाय भेटते, तुमच्या दाराशी येते अगदी, तुम्हाला कुठे शोधायचीही गरज नाही. पण जर तुम्ही शहरात राहत असाल तर त्यासाठी एक उपाय म्हणजे तुम्ही जेव्हा कणिक मळायला घेता तेव्हा त्यामध्ये मीठ घालता आणि तेव्हा मग कोरडी कणिक जर आपण एक मूठ बाजूला ठेवत गेलो रोज आणि त्याच्या जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा एकदाच पोळ्या करून जर तुम्ही कोणत्याही एखाद्या गोठ्यात वगैरे दिल्या, खाऊ घातल्या गाईला, तर तेही चांगलंच आहे आणि तो आपल्याकडून ऋषीयज्ञ होईल रोजचा. ठीक आहे. तिसरी गोष्ट आहे पितृयज्ञ. आता कावळ्यांना दुपारी 12 नंतर एक घास द्यायचा. तर तुम्ही ऑफिसला जात असाल तर तुम्ही जेव्हा तुम्हाला टाईम आहे तेव्हा तुम्ही एक मूठ तांदूळ, भात शिजला भात, सकाळी पोहे वगैरे नाश्त्यासाठी केले असेल तर ते एक घास तुम्ही तिथे ठेवून द्या, पक्षी येऊन ते खातील. हा झाला पितृयज्ञ. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की पितरांच्या आशीर्वादाशिवाय तुमचे कुलदेवता किंवा कोणताही देव तुम्हाला आशीर्वाद देऊ शकत नाही. त्यामुळे ही एक साधा उपाय आहे. आणि मनुष्ययज्ञ, तर दररोज एक मनुष्य जीव चहा पाणी जेवण गोळ्या बिस्किटे देऊन त्यांना तृप्त करणे. तर आता तुम्ही खेड्यात राहत असाल तर तुमच्या घरी कोणी ना कोणी येत असतं, त्यामुळं तो सहज शक्य आहे. आणि जर तुम्ही शहरात राहत असाल तर तरी तुम्ही जर बाहेर पडत असाल किंवा तुमच्या घरातला कोणताही व्यक्ती रोज बाहेर पडणाऱ्या त्या व्यक्तीला त्यांच्या खिशात काहीतरी देत जा, चॉकलेट, बिस्किट, गोळी जे, आणि ते बाहेर निघाल्यावर कोणालाही एकाला दिलं, लहान लेकराला म्हणा कोणालाही, तर तो झाला आपला मनुष्ययज्ञ. आणि भूतयज्ञ, जसं दररोज मुंग्यांना थोडीशी तरी साखर भिंतीच्या कडेस ठेवावी, तर हा झालाय भूतयज्ञ. म्हणजे यांनी वास्तू शांत राहील, कारण तिथे जीव तयार होतात आणि ते जीव काहीतरी खाऊन तृप्त होत असतात. तर ह्या 5 गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुम्हाला पितृदोषापासून तर मुक्तता होईलच, शिवाय ऋण, वैर, हत्या वगैरे दोषांचा सुद्धा नाश होईल. आणि या गोष्टी दिसायला एवढ्या साध्या आहेत, पण याचा जो लाभ आहे तो आपल्याला खूप जास्त होणार आहे, याचा मला अनुभव आहे. आणि मी बऱ्याच जणांना ही जी सेवा समजून सांगते, ज्या लोकांनी ही सेवा एक वर्ष जरी आपण कंप्लीट जशी बीपीची टॅबलेट घेतो न चुकता, तशी जर ही सेवा केली तर तुम्हाला पितरांचे आशीर्वाद नक्कीच लागतील आणि तुमच्या जीवनातल्या सगळ्या अडचणी दूर होतील. शिवाय जर तुम्हाला केंद्रातून सेवा घेत असाल तुम्ही आणि जर तुम्हाला पिंडदान मातृगयेला वगैरे जायला सांगितलं असेल, नारायण नागबली वगैरे विधी सांगितला असेल, तरी पण तुम्ही या सेवेमुळे तुम्हाला त्या सेवेचा योग तरी येईल किंवा तुम्हाला ती सेवा करण्या इतपत फळ या छोट्याशा सेवेतून मिळतं. श्री स्वामी सेवा जर घरातल्या सर्व व्यक्तींनी मिळून केली तर खूप सहज शक्य होते आणि ती रोज घडते. जसे की तुम्ही तुमच्या लेकराला जर रोज सवय लावली की आंघोळ झाल्यावर एक चिमूट साखर मुंग्यांना टाकू नये, तर ते बाळ जे आहे ते हसत खेळत मुंग्यांसोबत खेळत खेळत त्यांना साखर खाऊ घालून येईल. दुसरी म्हणजे तुमचे मिस्टर वगैरे बाहेर पडत असतील, तुम्ही त्यांना हातात काही ना काही देऊन ते तुम्हीही करू शकता किंवा तुमच्या घरातली स्त्री कुणीही करू शकते. किंवा घरातल्या सर्व मेंबरला एक एक गोष्ट जर तुम्ही देवयज्ञ, ऋषीयज्ञ, पितृयज्ञ, मनुष्ययज्ञ, भूतयज्ञ शिकवला तर नक्कीच त्यांच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टींचा शिरकाव होईल.